छान असा सकाळ सकाळ मस्त असा ब्लॉग चालू केलेला आहे. Pramila Funde या चॅनलमध्ये तुमच्या हा छानसं असं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्ध आणि भरभट जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे मस्त गुरुवार. गुरुवारी आता मस्त अशी छान मी पूजा मांडली आहे आणि आता माझी देवपूजा पण झालेली आहे. म्हणलं तुमच्याबरोबर एक ना अशी राशीन कर्जत स्पेशल मस्त अशी शिपी आमटी बनवणार आहे. तर म्हणलं माझी भाजी पण होईल आणि तुम्हाला रेसिपी पण शेअर होईल. चला तर मग आता मस्त तुम्हाला दाखवते कशी छान अशी शिपी आमटी बनवायची ती. व्हिडिओ बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोण नवीन असेल तर त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आमच्या अक्काचा कसा तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करत होता, कसे बघत होता, तसे माझ्या पण ना व्हिडिओला सपोर्ट करत जा, बघत जा. छान छान तुम्हाला काय आवडेल ते मला पण सांगत जा, मग मी पण तुम्हाला बनवून दाखवन तुम्हाला काय आवडतं काय नाही ते. चालतंय, मग बघत राहा व्हिडिओ छानपैकी. आपली पूजा झाली, बघू शकता. स्वामींची पण छान अशी पूजा केली. सकाळ सकाळ ना एक काम कमी करायचं, पण पहिलं आंघोळ केली मी माझी पहिलं देवपूजा करत असते. त्याशिवाय मला असं करमतच नाही. त्यामुळे माझी पहिली देवपूजा, नंतर चहा घ्यायचा असंही चालते. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्ध आणि आरोग्यदायक जावो ही स्वामीचरणी आज प्रार्थना. इथं पण आपली छान अशी पूजा झाली, बघू शकता. खूप प्रसन्न वाटतं सकाळ सकाळ. आज मस्त आता आपण इथे ना शिपी आमटी बघणार आहे. त्यासाठी आपण काय काय घेतलं, इथं मुगाची डाळ घेतली, इथं मसूर डाळ घेतली, इथं थोडीशी उडदाची डाळ घेतली, इथं तुरी डाळ घेतली. आता ह्या सगळ्या मिक्स डाळी करून आपल्याला शिजायला घालायच्या. आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. आता ह्या सगळ्या आपण मिक्स डाळी शिजायला टाकणार आहोत. कर्जत स्पेशल अशी, कर्जत राशीन स्पेशल अशी शिपी आमटी फेमस आहे. आता आपण ती बनवू. आता ह्यात मी सगळं मिक्स करून घेतलं डाळी. त्यात पाणी टाकायचं. आता पाणी टाकून स्वच्छ असे धुवून घेऊ. आता धुवून घेतली, त्यात आपण एक ग्लास पाणी टाकू, थोडंसं पाणी टाकू. आणि त्याच्यात आपण थोडीशी ना हळद टाकू, चिमूटभर हळद टाकून घेतली. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं. आता झाकण लावू आणि 2-3 शिट्ट्या काढून घेऊ. आता मस्त दोन चार शिट्ट्या काढून घेऊ आता आपण. आता ह्या 2-4 शिट्ट्या काढू. ते साहित्य बघू आपण. इथं मी 2 कांदे घेतले, इथं आलं घेतले, खोबरं आणि लसूण आणि इथं कोथिंबीर घेतली.
आणि इथं फोडणीसाठी तेजपत्ता, लवंग, मिरं आणि दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आता मस्त आपण कांदा कट करून घेऊ. कांदा कट करून घेऊ आता. फोडणीसाठी कांदा छान असा उभाच कापून घ्यायचा. डाळ आपली चांगली शिजली आता, 2-3 शिट्या आता आपण गॅस बंद करू. सगळं आता आपण चांगलं बारीक करून घेऊ. आता ह्याला चांगलं भाजायचं आणि मग बारीक करून घ्यायचं. मग तिथे तवा ठेवून घेतला आहे मी गॅसवर. छान आता कांदा भाजून घेऊ अगोदर. लालसर छान असा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आता वाटण्यासाठी आमटीला. आता कांदा छान भाजून घ्यायचा. थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे कांदा थोडंसं भाजतो. आता आलं लसूण पण टाकून त्याच्यात घ्यायचं आणि त्यातच भाजून घ्यायचं. आता चांगला भाजत आला आता कांदा आपला. तर काढून घेऊ. थोडा छान भाजला कांदा, काढून घेऊ आपण कांदा. खोबरं टाकून घेऊ, ते पण चांगलं भाजून घ्यायचं आता खोबरं लालसर छान. चव छान लागते आमटीला भाजून घेतलं. खोबरं पण छान आता भाजले, खोबरं पण काढून घेऊ आपण. छान वाटण झालं आता आपलं, बघू शकता. खोबरं, लसूण, आलं आणि कांदा चांगला भाजून घेतला. आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर अशी तोडायची आणि वाटणात टाकून घ्यायची. आणि हे सगळं मिश्रण आपण बारीक करून घेऊ आता वाटणाचं. आता वाटण वाटून घेऊ आपण. आता मिक्सरच्या भांड्यात टाकू सगळं.
एकदम गावरान पद्धतीने खूप छान लागते शिपी आमटी. आता छान आपण हे वाटून घेऊ. छान आता असं वाटून घेतलं, बघू शकता. पाणी टाकून थोडं थोडं करत बारीक करायचं, म्हणजे एकदम बारीक होतं. डाळ शिजली का आपण बघू. बघू शकता आपली डाळ छान डाळ शिजली, बघू शकता. आता मग थोडी घोटून घ्यायची अशी. हळद मिठाचा खूप छान वास येतो डाळी. चांगली अशी घोटून घ्यायची डाळ, म्हणजे एकजीव होतं सगळ्याचं. छान शिजली डाळ अशी. आता आता मस्त कढई ठेवली, तर गरम करून घेऊ. तेल टाकून घेऊ फोडणीसाठी. तर मी 2.5-3 पळी टाकली. तर छान तापून द्यायचं. तेल तापले, खडा मसाला टाकून घेऊ आता ह्याच्यात. आता सगळा त्याचा अंश उतरतो खड्या मसाल्याचा. आता थोडासा कांदा टाकून घेतो चिरलेला बारीक. छान परतून घ्यायचं तेलात. आता चांगला गुलाबी रंग येऊसर छान असा भाजून घ्यायचा कांदा. कांदा सगळा उग्रवास जातो छान असा कांदा भाजून घेतलं. हॉटेलसारखी अशी शिप्पी आमटी घरगुती पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप टेस्टी पण लागते, खूप छान आहे. आता कोणी कोणी खाल्ली त्यांनी कमेंटमध्ये सांगा, शिपी आमटी कोणी कोणी खाल्ली त्यांनी, त्यांना माहिती आहे मग शिपी आमटी कशी लागते ती. तर छान भाजून घेऊ कांदा लालसर. आता मग असं वाटून टाकून घेऊ सगळं हे. छान आता हा आपण मसाला आपण परतून घ्यायचा. आता तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. जेवढा तुम्ही मसाला चांगला परतवताना तेवढी आपली आमटी टेस्टी होती. छान आपला आता मसाला परतत आला, बघू शकता इथं. तर मसाले टाकून घेऊ आपण ह्याच्यात.
हा आहे आपला एकदम असा घरगुती पद्धतीने असा मस्त असा काळा मसाला आहे, बघू शकता. काहीच टाकायचं जरूर नाही, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते आता आमटी करून. वरून तुम्हाला काहीच टाकायचं जरूर, इतकी तरी येते त्या मसाल्याला. घरगुती काळा मसाला आहे. कोणाला घ्यायचा असेल त्यांनी व्हॉट्सअप नंबर करा, दिलेला आहे नंबर, तुम्हाला मिळून जाईल सगळी माहिती ती त्याच्यावरती, कसा किलो आहे काय सगळं. नाही छानपैकी आपला आता परतत आला मसाला, बघू शकता. तेल सुटेपर्यंत परतायचा. थोडासा हे गरम मसाला आहे 1 चमचा, ते पण परतून घ्यायचं आता ह्याच्यात. वास इतका खूप छान सुटला आहे ना, बघू शकता इथं आता. इथं अर्धा चमचा थोडासा धना पावडर टाकायची, छान परतून घ्यायचं. खाली मसाला ना थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. इथं मी गरम पाणी करून घेते, थोडंसं टाकायचं गरम पाणी. मसाला म्हणजे आपलं एक जीव होतो छान, बघू शकता इथं आता. बघू शकता मसाल्याची छान आता एक जीव झाला. आता आपण डाळ शिजवलेली टाकून घेऊ. बघू शकता मसाला आता. आता आपण डाळ टाकून घेऊ. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. आता लई घट्ट झाली, आवडीनुसार पाणी टाकायचं. ते गरम पाणी केलेले कोमट, लय पण नाही गरम करायचं, कोमट. आता मी टाकून घेतलं. आता मस्त ह्याला आपण एक हलवून घेऊ. बघू शकता आपली शिपी आमटी किती छान झाली. आता एक उकळी काढू आणि नंतर बघू आपण. छान उकळी फुटत आली आता मस्त त्याच्यात ना चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. एक जीव करून घ्यायचं आता छान. बघू शकता आपली मस्त अशी शिपी आमटी झालेली. छान आता उकळी फुटत आली. छान अशी हिरवगार अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. अशी आता एक जीव करायचा. बघू शकता कट कसा आला आमटीला.
कशी वाटली शिपी आमटी नक्की कमेंट करून सांगा. एकदम झणझणीत आणि चणचणीत अशी आपली शिपी आमटी झाली. आवडलं तर नक्की लाईक करा. बाय सगळ्यांना.